आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना महत्त्वाच्या ठिकाणी मार्केट हवे, नामदार चंद्रकांत दादा पाटील. स्वयंनिर्भरता संकुलनाचे थाटात उद्घाटन. महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना महत्त्वाच्या ठिकाणी मार्केट उपलब्ध होणे गरजेचे असल्याचं मत पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केलं. कागल तालुक्यातील करनूर येथे doctor V T Patil foundation Kolhapur यांच्या वतीनं स्वयंनिर्भरता संकुलनाचं उद्घाटन थाटात संपन्न झालं. यावेळी मार्गदर्शन करताना महसूल व सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील बोलत होते. ते म्हणाले, महिला प्रशिक्षण घेऊन छोटे छोटे उद्योग सुरू करत आहेत, त्यातून दर्जेदार वस्तू तयार होत आहेत, परंतु त्यांनी तयार केलेल्या मालाला विक्रीचं ठिकाण मिळत नाही. त्यासाठी महिलांनी तयार केलेल्या मालाला मोक्याच्या ठिकाणी विक्रीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. माजी मंत्री आमदार हसन मुश्रीफ म्हणाले, स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण मिळा-, मिळाल्यामुळे स्त्रिया घराबाहेर, घराबाहेर पडून स्वावलंबी होत आहेत. निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांना फार मोठे स्थान आहे. स्त्रियांनी घराबाहेर पडून प्रगती करावी, पण घराचे घरपण सोडू नये. शाहू ग्रुप तथा म्हाडा पुणेचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे यांनी राजे विक्रमसिंह घाटगे ही बँक सतत महिलांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही दिली. यावेळी सरपंच सचिन घोरपडे यांनी आपलं मत व्यक्त केलं. प्रास्ताविक कांचनताई परुळेकर यांनी केलं. सूत्रसंचालन अमृता कदम यांनी केलं, तर आभार तृप्ती पुरेकर यांनी मानले. यावेळी करनूर वंदूर परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी करनूरहून राजेंद्र पाटील वंदूरकर.